वक्त्याच्या वक्तृत्वातून पाझरणारे नाना विविध रस ही वक्तृत्वाची आभूषणं असतात, असं प्रतिपादन नामवंत उद्योजक विष्णुसा भूमकर यांनी केलं.
सहस्त्रार्जुन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाबुराव साब भूमकर यांच्या स्मरणार्थ सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलात आयोजित आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी उद्योजक विष्णुसा भूमकर बोलत होते. समारंभाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष संजीव साबिद्री हे होते. प्रमुख अतिथी म्हणून जयकुमार सा कोल्हापुरे, शैक्षणिक संस्थेचे सदस्य अनिल सा रंगरेज, भरतकुमार सा शालगर, गणेश सा दामजी, शिरीष सा कोल्हापुरे, सुरेश सा बिद्री, प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंजुषा काशीद, इंग्रजी विभागाचे मुख्याध्यापक डॉक्टर विष्णू रंगरेज आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी उद्योजक विष्णुसा भूमकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून समारंभाचं उद्घाटन करण्यात आलं. या स्पर्धेसाठी शहरातील विविध प्रशालांमधून 100हून अधिक विद्यार्थ्यांचा प्रतिसाद लाभला. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून सायरा मोगल, शिवाजी रानसर्जे, धर्मराज हिपळे, प्राध्यापक शिवराज पाटील यांनी काम पाहिलं. सूत्रसंचालन प्रीतम खत्री यांनी तर वैशाली अघोर यांनी आभार मानले. विजेत्या स्पर्धकांची नावं याप्रमाणे: प्रथम अर्चिता धप्पाधुळे, SVCS प्रशाला. द्वितीय विभागून पावनी हिबारे, SR Chandak high school आणि झेबा शेख, संभाजीराव शिंदे प्रशाला. तृतीय स्नेहा कोरे, सहस्त्रार्जुन प्रशाला. विभागून केदार वळसंकर, दमाणी प्रशाला. उत्तेजनार्थ श्रेया कतनाळे, सिद्धेश्वर कन्या प्रशाला. सारिका शिवगुंडे, दयानंद काशीनाथ आसावा प्रशाला.
ऐकलं असेल, अफजल खानाचा वध अनेक वेळाच पाहिला असेल, शाहिस्ते खानाची बोटे अनेक वेळा छाटली असेल, पण या सर्वात मधील सर्वात मोठा कामगार देणारा क्षण म्हणजे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीस गेले होते, तेव्हा माता साईबाई अखेरच्या घटका मोजत होत्या. तेव्हा एक सून आपल्या सासूचा हात हातात घेऊन म्हणते, माता.
नाही दडपण, शिस्त आणि संस्कारांसाठी त्यांचं सदैव असते मनावर दडपण. आजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याकडे आजी आजोबांसाठी पुरेसा वेळ नाही. यामुळे नातेसंबंधात दुरावा निर्माण होतो. अहो, पण आपल्यावर संस्कार करायला, संध्याकाळी श्लोक शिकवायला, नवीन नवीन गोष्टी सांगायला, आपल्यावर माया करायला आजी आजोबा हवेच. आजी आजोबा व नातवंडाचं नातं निर्मळ व प्रेमळ असतं. म्हणतात ना, लहानपण आणि म्हातारपण सारखंच असतं. त्याचप्रमाणे आजी आजोबा जेव्हा आपल्यासोबत खेळत असतात तेव्हा ते त्यांचं बालपण आपल्यात बघतात. ते आपल्यासाठी अनेक गोष्टी करतात. बाळ जन्माला आल्यावर आईबाबांनंतर सर्वात जास्त आनंद होतो तो म्हणजे आजी आजोबांनाच. नवीन नवीन गोष्ट सांगणारी.